नमस्कार. श्री आमच्या येथे सर्व काही भेटेल. माणुसकीचं दुकान. मी कासार आहे. आमच्या येथे माणुसकीची भांडी बनवली जातील. त्यात आपुलकीचा गोडवा भरला जाईल. मी कुंभार आहे. आमच्या येथे मातीप्रमाणे जीवनाला आकार दिला जाईल. त्यामुळे जगण्याला अर्थ येईल. मी सोनार आहे. आमच्या येथे सोन्यासारखे जीवन घडवले जाईल. त्यामुळे आयुष्याला आपल्या किंमत येईल. मी एक शेतकरी आहे. आमच्या येथे प्रत्येकाची भूक भागवली जाईल. प्रत्येकजण समाधानी राहील. मी एक सुतार आहे. आमच्या येथे सागाच्या लाकडाप्रमाणे टिकाऊ नाती जपली जातील. नेहमी सारे आनंदी राहतील. मी एक जादूगार आहे. आमच्या येथे चेहऱ्यावरती आनंद आणणारी जादू केली जाईल आणि प्रत्येकाचे आयुष्य आनंद होईल.